अध्याय सुटतोय तसं आज स्वामीचा देखील आपल्याकडून एखादी चुकी झाली किंवा काय आपल्या मन चल बिचल झालं, काय शंका यायला लागली तर स्वामी आपल्याला लगेच दाखवून देते.
खायला लागलं, मन खायला लागलं,
नाही असं नाही. मध्ये आमचं मन जरा चलबिचल झालं होतं की दारात लिंबू पडलं कुठं तर बघा, सगळेजण म्हणाई, काय लोक म्हणाई चांगलं आहे, काय म्हणायची बाद आहे, तसलं चांगलं नसतं, लेकरा बाळाला जायचं तुम्ही कुठं तर बघा म्हणून आम्ही धावपळ करायच्या मार्गात होतो. त्यावेळेस एक स्वामींचा व्हिडिओ असा बघितला, खास व्हिडिओ तुझ्या करता. स्वामी आईन बाप एकच आहे, बापाच्या पुढे जाणारा दुसरा कोण. एका सेकंदात मनात जी विकल्प आलता, जी इच्छा तयार झाली होती की
श्री स्वामी समर्थ. कशी दिसते मका? एकदम बनाटपैकी दिसते का नाही मका?
अहो लय बनाट दिसायला लागली.
आ अहो पुढं सारखा ऐक ऐक, काय गुडघ गळ्यात आलं का तुमच्या?
पावसात भिजलो, थंड वाजायला लागली, कपडे सकाळपासून दोन ड्रेस घाण झाले.
आ सडा का माग सडा का येतंय आणि वातावरण आपल्याकडलं कसं झालंय बघा, एकदम मस्त झालंय. इकडं आपली शर्ट बांधली ती बहिणीनं, कसं आहे एकदम मका भारी उगवली का नाही सांगा बरं का कमेंट मध्ये, मका कशी उगवली कशी नाही. हिरवा गार टॉम दिसते आता या. अव हा
अजून 15 दिवसानं बघा हिरवळ कशी दिसते निसते. काळ्याला हिरवा शालू नेसवल्या दिसली पाहिजे.
आता चालूलाच आहे व.
एवढी नाही हो, पण काळी आताशी नेसायला लागली शालू, अजून निऱ्या करायची आहे आणि ज्या नेसल जेव्हा पूर्ण पदूर घेऊन कांबरुई माका जेव्हा काळ्याला घालत तेव्हा बघा हिचं नटणं काय आहे ते.
<laughs> पदर घेल
तर मित्रांनो आमच्याकडून चुकी झाली, चुकी माफी देवाने बी माफ करावं. आपल्याला माहित नव्हतं की पहिल्यांदा स्वामीजी मूर्ती स्थापित करताना अभिषेक घालते ती दह्या दुधानं आंघोळ घालते ती, काय माहित नव्हतं बघा. आम्हीच तुम्हाला विचारलं होतं, ज्या ज्या दादांनी कमेंट करून सांगितले, कुणी वाईट सांगितलं नाही, सगळं चांगलं सांगितलं. पण आता मी बी काय केलं, आता मी त्या दिवशी स्वामी पूजा करायची म्हणलं आता, आणि गुरुवारी दह्या दुधानं साखर ते टाकून असं बरेचसे दादांनी काय काय सांगितले, गुलाबजल पाणी आणून अभिषेक करून, आपल्यात गोपीचंद आहे, अष्टीगंध आहे, मग ती परत टिकलं लावून त्यांची विधीपूर्वक आपण पूजा करणार, हार फेर मस्तपैकी आणणार.
अभिषेक
बरं का, माहिती नसल्यामुळे आमची चुकी एवढी घ्या तुम्ही पोटात घालून, कारण कसं आहे जे आपल्याला माहित नाही त्यात येडी वाकडी असू द्या, साधी गोळी असू द्या, देव मानून घेतो, नाही असं नाही. पण कसं असतं करताना काय का असं ना, विधीपूर्वक केलं म्हणजे समाधान असतो. आपल्या मनात रुखरुख राहते ना आयुष्यभर. आपल्याला मूर्ती भेटली, त्या ताईने गिफ्ट दिली, पण बसवताना आपण काय नाही हा अशी ठेवून बसवतो.
रातच्या तर ना
आपण गणपती आणायला गेलो तर गणपतीला अगोदर 21 मोदकाचं ताट बनवतो, येताना तिथनं आपण त्यांना पेटा आणतो किंवा टोपली घेऊन येतोय, माळ आणतो. तसं हे स्वामीचं आपल्याला काय माहित नाही, आपण फक्त एक माळ तेवढी काल घेतली बघा, तेवढंच आपण घेतलंय. पण माहिती नसल्यामुळे एवढं झालंय की सगळ्या चुका आम्ही सुधरवणार आहे आणि हळूहळू जे काय लागतंय ते सगळं घेऊन येणार. तरी बी काय वस्तू तुम्हाला जर ह्यात राहिली असं वाटत असेल तरी बी काय तुम्ही आम्हाला बिनहिचक कमेंट करून सांगा. कारण कसं आहे, आमची साधी साधी भोळी आणि सोपी स्वामी सेवा होते. फोटो आणला होता, फोटोची पूजा करायची आणि आपली माळ जपायची. एवढं आमचं उठलं की नवरा बायकोचं काम होतं. आणि आमच्या संग आमच्या लेकरांचं पण झालं. एकच माळ आम्ही चौघजण जप.
उचक्या का लागल्या त्या वा?
कुणी तर आठवण काढली असेल.
अहो लयच उचक्या लागल्या त्या.
स्वामींची कृपा, स्वामीचं नाव घे उचकी राहते.
तर मित्रांनो उचक्या लागले त्या. तुम्ही म्हणताल अशी गावाचा वाचा करायला लागली करायला, तर खरं उचक्या लागले ते. तर आता तुम्ही
काय झालंय माहित आहे का, ती कोंबडी जर खात असली का नाही, तिनं जास्त प्रमाणात खाल्लं की तिला वरडा येत नाही.
मग
आवाज कसा येतो
कसा येतो?
असा आहे का?
उचक्या लागले त्या. काय करावं काय नाही, काय कळ नाही, उचक्या का लागायला लागल्या त्या? का रात्रीपासून म्हणते तर काय तर चुकल्याने वाटतंय, काय तर चुकल्याने वाटतंय. अगं अगं तर त्यांना मी सांगितलं अहो काय नाही चुकलेलं म्हणलं, आपल्याला माहिती नसल्यामुळं आपल्याला असं जरा भ्या वाटल्या गत, काय तर आपल्याकडं चुकल्या गत राहिल्या गत असं वाटतंय म्हणलं.
राहिले गत विसरले गत.
काय पण टेन्शन घेऊ नका म्हणलं. काय आपल्यावर स्वामी रागायला जात नाही. तर स्वामी आपण जशी भक्ती करेल त्यात स्वामी मान्य करून घेते तर म्हणलं, कारण की आपण त्यांची लेकरं आहेत, आपली स्वामी आहे, आपल्यावर कधीच रागायला जाणार नाही मित्रांनो.
एक एवढं कळलंय बघा, आता तुम्ही खरं म्हणा खोटं म्हणा, हा ही मोबाईलच आहे. काय आहे ही मोबाईल आहे. आज जे मनात आपले काय शंका आली का नाही त्याचं निवारण स्वामींनी एका सेकंदात केलं.
लगेच
म्हणजे आता कसं आहे, जुनी ही बैठकीला जायची, बैठकीला गेल्यावर ही जाताना विचार करायची किंवा घरात जे काय व्हायचं तिथे गेल्यावर लगेच म्हणायची. आज आपल्या घरात हे झालेलं का ते सुटलं.
लगे अध्याय सुटायचा.
तसं आज आमच्या मनात एखादी शंका आली तर ती कुठल्या रूपात असणार पण स्वामीच्या व्हिडिओमध्ये ती शंकेचं निवारण होतंय. म्हणजे थोडक्यात हे ज्या शास्त्रात सांगायचं बैठकीला गेल्यावर जसा अध्याय सुटतोय तसं आज स्वामीचा देखील आपल्याकडे एखादी चुकी झाली किंवा काय आपल्या मन चल बिचल झालं, काय शंका यायला लागली तर स्वामी आपल्याला लगेच दाखवून देते.
खायला लागलं, मन खायला लागलं.
नाही असं नाही. मध्ये आमचं मन जरा चल बिचल झालं होतं की दारात लिंबू पडलं कुठं तर बघा, सगळेजण म्हणाई, काय लोक म्हणाई चांगलं आहे, काय म्हणायची बाद आहे, तसलं चांगलं नसतं, लेकरा बाळाला जातील तुम्ही कुठं तर बघा म्हणून आम्ही धावपळ करायच्या मार्गात होतो. त्यावेळेस एक स्वामींचा व्हिडिओ असा बघितला, खास व्हिडिओ तुझ्या करता, स्वामी आईन बाप एकच आहे, बापाच्या पुढे जाणारा दुसरा कोण. एका सेकंदात मनात जी विकल्प आलता, जी इच्छा तयार झाली होती की बघाय आपण कुठं तर बाहेर जायची, ती एका क्षणात संपली. फक्त मनापासून विश्वास पाहिजे आणि श्रद्धा पाहिजे.
विश्वास हीच माणसाची ताकद आहे आणि विश्वास आणि भक्ती ही जर दोन्ही एक झाली ना, हे जी ताकद एकदम मोठी होती आणि त्यात माणूस खचत नाही. खचत माणूस नाही म्हणत नाही मी, परिस्थिती भाग पाडते, माणसाचं बोल भाग पाडते, तर माणसाला
चपात्या लय वाढले काही पोरांसंग, त्यामुळे मग काय
आवा उचकी काय केलं ना, उचकीच थांब नाही, काय करू. तिकडे वर इकडे चढावर उभा राहा, खाली का तसं गेलाय या उचक्यानं.
हा खाली गेलो आणि वर गेलो, तुझी आणि माझी बराबरी होत नाही, कारण बायको माझी माझ्यापेक्षा 5 इंच लांब आहे हो.
उंच आहे मी ह्यांच्यापेक्षा, त्यामुळे तसं म्हणतात.
इंच उंची उंची उंची,
आ मी उंच आहे ह्यांच्यापेक्षा,
हा मी असा खुश आहे हो.
<laughs> खुश आहे. तर मित्रांनो इथून पुढे जेवढा हसवण्याचा प्रयत्न होईल तेवढा हसवायचा असं ठरवलंय आम्ही दोघांनी, आहे का नाही? मी तर
बरेच जणांनी रात्री कमेंट करून सांगितले, स्वामी आता घरात आले तुमच्या न मागता न काय करता त्यांच्या इच्छेनं तुमच्या घरात आलेत म्हणल्यावर इथनं पुढं हसत खेळत राहा, हसत खेळत व्हिडिओ काढा, भांडण तेवढं करू नका. तर आम्ही इथनं पुढं थोडंफार एवढं तेवढं राहील, पण आयुष्यात भांडण कधी करणार नाही.
एवढं तेवढं ह्यांच्याकडनं होतं, ह्यांच्याकडनं भांडण होतं. ह्यांनी काय
चुका झाल्यावर हिला बोलल्यावर हिला सण होत नाही.
हे कसं आहे माहिती आहे का, ह्यांनी निबारटच बोलते, तर मग निबार बोलले की मला नाही सोसत.
हा कसं आहे कसं
मग मी काय करत असते, बोलत असते फटाफट, मला नाही सण होत बघा. आपल्याकडं एक तर चुकू द्यायचं नाही, आणि ह्यांना किती वेळा जर सांग ना आपल्याकडं खरंच चुकलं नाही चुकलं नाही, तरी ह्यांनी यांचं तोंड चालू असतं, मग माझं पण चालू होतं, त्यात दोघाचं भिडतं, भांडण लागतं. पण परत मीच काय करते,
मग दोघांचं भेटतं आणि मग भांडण लागतं, असं भांडण लागतं होय.
मग कसं लागतं.
मला माहित नव्हतं.
या अशा उचक्या राहिल्या आता बघा माझ्या.
हा
नाही राहिले, आले उचक्या अजून आले.
तर मित्रांनो बघा, बरेच दिवस आमच्याकडे पाऊस नव्हता, आज कस तर सडक चालू झाले तर वारं तर बेकार झालं.
हे बघा वारं लय सुटलंय, म्हणजे लय अफाट सुटलंय, कोण सुद्धा नाही. लेकरं गेली शाळेला, स्वतः गेली तिच्या माहेरला. आज घरी आम्ही दोघच आहे, कोण सुद्धा नाही.
आणि आमची शेरड करड आहे ती बरं का, कोंबडे आहे ते,
आता ती संघ घेऊन जायचं आहे तुम्ही.
मग कोणच नाही म्हणल्यावर घरी जायची नाही सगळी आपल्या संग.
बसायचं काय आता खाली एवढं दमला फिमला होय.
कसं आहे, आज आपण म्हणतो एखाद्या माणसावर जीव लावला, अहो माणसापेक्षा तुम्ही मुख्या चित्राभाव जीव लावा.
कधी ना कधी उपयोगी नाही, रोज उपयोगीला येतं ते. चित्रपाला बोला येत नाही पण माणसाला बोलता येत.
रानात घेऊन गेला तर ती तुम्हाला सोडून जात नाही. एखादा क्षण असा आला की तुमच्यावर संकट येणार आहे तर ती तुमचं संकट त्याच्या जीवावर घेत, पण तुम्हाला आचीव देत नाही.
तेवढं मात्र आहे बरं.